Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. देशात दरवर्षी रस्ते अपघातामध्ये लाखो लोकांचा मृत्यू होतो. महत्त्वाचे म्हणजे यातील बहुतांश लोकांचा मृत्यू वेळेवर उपचार न मिळाल्याने होतो. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने गांभीर्याने दखल घेत अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सरकारने काही पावले उचलावीत असा आदेश काढला होता. रस्ते अपघातातील पीडितांना कॅशलेस ट्रीटमेंट देण्यासाठी योजना तयार करण्यात आली आहे. पायलट प्रोजेक्टच्या धर्तीवर चंदीगड आणि आसाममध्ये याचे ट्रायलही सुरू करण्यात आले असल्याचे सरकारकडून सांगण्यात आले आहे. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत एका प्रश्नाला या संदर्भात लिखित उत्तर दिले होते. गोलान हाईट्सवरून सुरू झालेल्या वादानं आता रौद्ररूप धारण केलं असून इस्रायलने आपला कमांडर मारला याचा बदला हिजबुल्लाने घेण्यास सुरुवात केली आहे. गुरुवारी रात्री उशिरा हिजबुल्लाने इस्रायलवर अनेक रॉकेट डागली. यापैकी पाच रॉकेट इस्रायलच्या भूभागावर कोसळली. उर्वरित रॉकेट आयर्न डोमने हवेतच नष्ट केली. लेबनानमधून हल्ले होत असल्याचे समजता सावध असलेल्या इस्रायलने लेबनानमध्ये रॉकेट डागत हिजबुल्लाचा रॉकेट लॉन्चरच उद्ध्वस्त केला. गोलान हाईट्समधील एका फुटबॉल मैदानावर हिजबुल्लाने हल्ला केला होता. यात बारा मुलांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे इस्रायलने हिजबुल्लाचा टॉपचा कमांडर फुआदला लेबनानची राजधानी बैरूतमध्ये ठार केले होते. त्यामुळे तणाव वाढला आहे. केदारनाथ खोऱ्यात मुसळधार पावसामुळे झालेल्या विध्वंसानंतर सरकारने बचाव कार्य तीव्र केले आहे. केदारनाथ परिसरात अडकलेल्या जवळपास दोन हजार पाचशे सदोतीस प्रवाशांचे रेस्क्यू करण्यात आले आहे. एस डी आर एफ सोबतच लष्कराचे चिनूक आणि एम आय सतरा हेलिकॉप्टरही बचाव कार्यासाठी अथवा रेस्क्यू ऑपरेशनसाठी उतरले आहे. याचवेळी केदारनाथ यात्रा मार्गावर सोळा लोक बेपत्ता असल्याची माहिती रुद्रप्रयाग एस पी कार्यालयाला मिळाली आहे. कुटुंबियांचा या लोकांसोबतचा संपर्क तुटला आहे. N D R F, S D R F, Y M F, D D R F आणि पोलिसांचा चमू देखील बचाव कार्य करत आहे. केरळमधील वायनाडमध्ये झालेल्या मुसळधार पावसानं भूस्खलन होऊन अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालीत. एकोणतीस जुलै रोजी रात्री उशिरा केरळमधील वायनाड येथे जमीन खचली. अनेक जण ढिगाऱ्याखाली डागले गेले. या दुर्घटनेत आतापर्यंत तीनशे आठ जणांचा मृत्यू झाला आहे. आतापर्यंत एक हजाराहून अधिक लोकांना वाचवण्यात बचाव पथकाला यश आलं आहे. अद्याप एकोणतीस मुलं बेपत्ता आहे. वायनाड घटनेचे पडसाद संसदेत उमटले आणि त्यानंतर या प्रकरणावरून राजकारणही सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे.
मराठमोळ्या स्वप्नील कुसाळने ऐतिहासिक कामगिरी करून ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदकाची कमाई केली. भारताला आणखी एक पदक मिळाले असून एकूण तीन पदकाची नोंद झाली आहे. कोल्हापूरच्या पठ्ठ्यानं ऐतिहासिक कामगिरी करताना कांस्य पदक मिळवले. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राच्या लेकानं अंतिम फेरीत धडक मारली आणि मोठे यश मिळवले. मूळचा कोल्हापूर येथील असलेले स्वप्नील कुसाळने बुधवारी पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात अंतिम फेरीचे तिकीट मिळवले. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मोठा दावा केला आहे. लोकसभेतील केंद्रीय अर्थसंकल्पावरील भाषणावेळी राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्ला चढवला होता. देशातील शेतकरी, मजूर, तरुण घाबरलेले आहेत. कमळाच्या प्रतिकृतीवरून टीका करताना मोदी यांनी एकविसाव्या शतकात नवीन चक्रव्यूह बनवले असल्याचे म्हटले होते. या भाषणावरून राहुल गांधी यांनी आपल्यावर ईडी कारवाईची तयारी केली जात असल्याचा दावा केला आहे. त्यामुळे आता देशाचे राजकारण पुन्हा तापण्याची शक्यता आहे. हिमाचल प्रदेशात ढगफुटीच्या अनेक घटनांमध्ये चार जणांचा मृत्यू झाला असून सुमारे पन्नास जण बेपत्ता असल्याचं सांगण्यात येत आहे. पावसामुळे अनेक घर, पूल आणि रस्ते वाहून गेल्याचे अधिकाऱ्यांनी गुरुवारी सांगितले. राज्य आपत्कालीन केंद्राने दिलेल्या माहितीनुसार कुल्लूमधील निर्मद, सेंज, मलाना, मंडीतील पदर आणि शिमला जिल्ह्यातील रामपूर येथे ढगफुटी झाली. समेज खूडमध्ये ढगफुटीमुळे दोन जणांचा मृत्यू झाला आणि इतर अठ्ठावीस जण बेपत्ता आहे. घटनास्थळावरून दोन जणांची सुटका करण्यात आली आहे. कुल्लू जिल्ह्यात आणखी एका ढगफुटीच्या घटनेत सात जण बेपत्ता झाले आहे. शिमला जिल्ह्याच्या सीमेवरील समेजमध्ये तीन लोक बेपत्ता आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या सरकारमध्ये मंत्री असलेल्या फिरहाद हकीम यांनी केलेल्या एका विधानामुळे सध्या वाद निर्माण झाला आहे. जुलै महिन्यात आयोजित करण्यात आलेल्या अखिल भारतीय कुराण स्पर्धेमध्ये संबोधित करताना हकीम यांनी जे लोक इस्लाममध्ये जन्माला येत नाही ते दुर्दैवी आहे, तसेच ते दुर्दैव घेऊन जन्माला येतात, त्यांना इस्लामच्या चौकटीत आणलं पाहिजे असं विधान केलं होतं. या विधानावरून वाद झाल्यानंतर हकीम यांनी सावरासावर करत आपल्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ काढला गेला आहे असा दावा केला आहे.
राज्यासह भंडारा जिल्ह्यातील विविध भागात गेल्या काही दिवसापासून सतत पाऊस सुरू असून वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाल्याने काही तालुके आणि गावांमध्ये सतर्क राहण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाने दिले आहे. दरम्यान भंडारा जिल्हा सार्वजनिक आरोग्य विभागानेही साथीचे आजार पसरू नये यासाठी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. सततच्या पावसामुळे भंडारा जिल्ह्यातील अनेक गावात पूरस्थितीचा फटका बसल्याने संभाव्य जोखीमग्रस्त गावांवर आरोग्य विभागाकडून विशेष लक्ष देण्यात येत असून बहुतांश साथरोग हे दूषित पाण्यामुळे व डासांमार्फत होत असल्याने व त्यात पूरस्थिती ओढवल्याने साथरोगांचा उद्रेक होण्याची शक्यता लक्षात घेता भंडारा जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने उपाययोजना सुरू केल्या असून जिल्हा प्रशासनाच्या निर्देशान्वये सदर गावांमध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्याच्या सूचना जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मिलिंद सोमकुंवर यांनी दिले आहेत. महाराष्ट्र सरकारने काही महिन्यांपूर्वी औरंगाबाद आणि उस्मानाबाद या दोन शहरांची नावे बदलण्याबाबत एक निर्णय घेतला होता. या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आले होते. सुप्रीम कोर्टानं महाराष्ट्र सरकार विरोधात आव्हान देणारी याचिका फेटाळली आहे. त्यामुळे राज्य सरकारला मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यातील औरंगाबाद शहराचे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबाद शहराचे नाव बदलून धाराशिव करण्याविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळली. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.